बदलत्या काळात नोकरी आणि रोजगार हा एक मोठा प्रश्न तरुण वर्गासमोर असतो. कुठल्या प्रकारचं शिक्षण घ्यायचं, कुठली पदवी मिळवायची, ती मिळवल्यानंतर कुठल्या प्रकारच्या नोकरीचा किंवा व्यवसायाचा विचार करायचा हे समजत नाही. कष्ट करण्याची तयारी असते, पण नेमका मार्ग दिसत नाही. अशावेळी ग्रामीण भागात राहणाऱ्या तरुणांसाठी किंवा कोणत्याही वयोगटातल्या व्यक्तींसाठी उत्तम रोजगार मिळवून देणारा एक व्यवसाय आहे, तो म्हणजे मधमाशी पालन. निसर्गातला महत्त्वाचा घटक असलेल्या मधमाशा या नैसर्गिक पद्धतीनं झाडांवर आणि इतर ठिकाणी पोळं करून त्यात मध तयार करतात. त्याचबरोबर त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीचं, त्यांच्या पद्धतीचं घर तयार करून दिलं तर त्या तिथेही राहतात आणि तिथेही मधाची निर्मिती करतात. हा मध विकून चांगल्या प्रकारे रोजगार मिळू शकतो. पालघर जिल्ह्यातल्या कोसबाड इथे असलेल्या कृषी विज्ञान केंद्रात मधमाशांबद्दल संशोधन केलं जातं. तसंच मधमाशी पालनासंबंधी सर्व प्रशिक्षण इथं दिलं जातं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्राध्यापक उत्तम सहाणे येथे कृषी विज्ञान केंद्रामध्ये पीक संरक्षण तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. हे पालघर जिल्ह्यातलं कृषी विज्ञान केंद्र. या ठिकाणी मधमाशी पालन याचे निमित्त प्रशिक्षण चालत असतं. आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळ्या प्रजातीच्या मधमाशा आहेत. जसं भारतीय मधमाशी म्हणजे सातेरी मधमाशी आहे. त्यानंतर आग्या मधमाशी सर्वांच्या परिचित आहे, मोठे मोठे पोळे असतात. त्यानंतर एक फुलोरी मधमाशी असते, ज्याचं छोटं पोळ एखाद्या झाडाला असतं. त्यानंतर एक असते स्टिंगलेस म्हणजे न चावणारी मधमाशी किंवा लोकल भाषेत त्याला कोती माशी म्हणतात. या चार मधमाशा आपल्या देशामध्ये आहेत. आणि अजून एक पाचवी जी मधमाशी आहे ती म्हणजे युरोपियन देशांमधून आपण आणलेली आणि इथं स्थिर केलेली, तिला मेलिफेरा जातीची मधमाशी किंवा इटालियन बीज असं म्हणतात. ह्या पाचही जातीच्या मधमाशा आपल्या देशामध्ये राहतात, त्याच्यापासून मध काढता येतं आणि विशेष म्हणजे नवीन तरुणांना रोजगार निर्मितीची मोठी संधी या व्यवसायामध्ये आहे.
मधमाशांना कसं हाताळावं, त्यांची प्रगती कशी बघता येईल, मधमाशांची पेटी उघडताना काय काळजी घ्यावी याबद्दल प्राध्यापक सहाणे यांनी आणखी माहिती दिली.
आता ही पेटी आपण उघडून मी दाखवतो.
याच्यामध्ये पेटी काढताना हे वरचं झाकण ते हळूवार आपण काढून बाजूला ठेवायचं. त्यानंतर याच्यावरती एक असा रुमाल ठेवून द्यायचा, म्हणजे माशा अंधारात राहणारे माशांना अंधारात राहण्याची सवय असते, एकदम त्या उजेडात डिस्टर्ब होत नाही आहे. आणि काढल्यानंतर आपण यातून एक एक फ्रेम जेव्हा आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं असतं, बघायचं असतं, त्यावेळेस आपण अशी एक एक फ्रेम हळूवार आपण काढून हे माशा आपण याच्यामध्ये बघू शकतो की यांनी मध भरलेला आहे का, किंवा त्यांची अंडी आहेत, पिलं आहेत, कोणती अवस्था आहे, अशा पद्धतीने आपल्याला हे असं ऑब्झर्वेशन करता येतं, बघता येतं. तर हे आपल्याला सहज साधारण 10 ते 12 दिवसांना आपल्याला हे आपल्याला बघायचं असतं. याच्यामध्ये मधल्या फ्रेममध्ये अंडी जास्त असतात, कडेच्या फ्रेममध्ये मध असतं आणि मधाच्या ज्या फ्रेम आहेत याच्यावरती आपण एक डबा ठेवतो. ह्याच्या खाली याच्यामध्ये 8 फ्रेम भरलेले असतात. या 8 फ्रेम पोळ्यांनी भरल्यानंतर त्याच्यावरती एक छोटा जो डब्बा असतो, हा जो डब्बा असतो तो आपल्याला जर ठेवला त्याच्यामध्ये फक्त मधमाशा मध भरत असतात. तर अशा पद्धतीने जे भरलेलं जे मध असतं त्याच्या जे पोळे असतात ते आपण एक टाकीमध्ये टाकून ते हँडलने हलवून त्यातलं मध काढून पुन्हा ते पोळे रिकामे होऊन ह्या पेटीमध्ये ठेवत असतात. अशा पद्धतीनं मध काढताना माशा मरत नाही, मध काढताना पोळंसुद्धा खराब होत नाही आहे, फक्त मध घेतो, पोळं पुन्हा आपण त्या माशांना देत असतो. अशा पद्धतीनं अहिंसक पद्धतीनं मध आपण काढतो. यानंतर ह्या पेटीचा जो तळपाट असतो तो तळपाट आपल्याला स्वच्छ करणं खूप गरजेचं असतं. पावसाळ्यामध्ये काय होत असतं की ह्या तळपाटावरती कचरा साठत असतो आणि तो कचरा जर साठला तर तिथे पोळ्याला एक कीड लागते, त्याला मेन पतंग म्हणतात. तो होऊ नये म्हणून हा जो कचरा असतो ह्या ब्रशने असा साफ करायचा असतो. हे इथे कडेला कचरा असतो किंवा हे जे असतं माझ्याकडं हे हायू टूल आहे, यानंसुद्धा असं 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 काढता येतं आपल्याला. ह्या पद्धतीनं हे साफ करायचं आणि पुन्हा ठेवून द्यायचं आणि ही पेटी जशी होती तशी पूर्ववत आपल्याला या ठिकाणी ठेवायची असते. ते ठेवताना एकदम हळूवार अशी ठेवायची असते, जेणेकरून माशा खाली दाबल्या गेल्या नाही पाहिजे. आणि वरचं जे झाकण काढलं होतं ते सुद्धा आपण इथे रुमाल काढून आपण इथे ठेवून देणार आहोत. आता महत्त्वाचं, पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळेस फुलं नसतात, त्यामुळे मधमाशांना फुलं मिळत नाही, म्हणजे पराग मिळत नाही. त्यावेळेला आपल्याला साखर पाणी द्यावं लागतं, म्हणजे मधमाशांना एक बूस्टिंग किंवा तात्पुरतं अन्न मिळालं पाहिजे. ते साखर पाणी देण्यासाठी आपण इथं एक हे केलं, हे जे बर्ड फीडर असतं ते आपण लावलेलं आहे आणि ही साधी बाटली याच्यामध्ये साखरपाणी म्हणजे साधारण 60-40चा रेशो, म्हणजे 60% साखर असते, 40% पाणी असतं. ते एकत्र केलं, त्याला थोडं गरम केलं आणि साखर वितळविंग आपण ते ठेवतो. हे आपण मी असं उलटं केलं, याच्यामध्ये बघू शकतो इथे थोडंसं पाणी आलेलं आहे आणि हे याच्यामध्ये साखर पाणी भरलेलं आहे. जसं मधमाशा पितील तसं ते पाणी खाली खाली येत राहील. हे आपण बाहेरून फक्त असं ठेवून द्यायचं, याच्यामध्ये मधमाशा येणार आणि ते जसं पाहिजे तसं साखरपाणी पित राहणार. हे त्यांना आठवड्यातून साधारण 2 वेळा द्यायचं आणि फक्त जुलै आणि ऑगस्ट महिना, कारण ह्या 2 महिन्यामध्ये इथे पाऊस भरपूर असतो, फुलं नसतात, मधमाशांना बाहेर जाता येत नाही. त्यामुळं 2 महिने जर हे आपण दिलं तर या पावसाळ्यामध्ये मधमाशांची स्ट्रेंथ म्हणजे संख्या भरपूर टिकून राहते. आणि जसं पावसाळा संपेल म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपल्याला फुलं भरपूर येतात, त्यावेळेस मध कलेक्शन बाहेरून भरपूर होतं आणि आपण पहिलं जे मध आहे 15 सप्टेंबरनंतर आपण सहज काढू शकतो. अशा पद्धतीने हे नियोजन याच्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या पद्धतीनं जर आपण केलं तर आपल्याला व्यवस्थित आपल्याला मध काढता येतं, माशींची संख्या टिकून राहते आणि आपल्याला पुढे जाऊन मधच काढायचं नाही, त्या व्यतिरिक्त आपल्याला पेटीचं विभाजन करायचं आहे, दुसरी वसाहत निर्माण हे सुद्धा आपल्याला याच्यामध्ये करता येतं. ह्या पद्धतीनं नियोजन महत्त्वाचं आहे. आता इथे आपण बघू शकतो, आता साखरपाणी ठेवलं, किती माशा इथं आलेल्या बघा इथं, तर ह्या पद्धतीनं मधमाशा येत असतात.
मधमाशांचे शत्रू असलेले कीटक पेटीपर्यंत पोहोचू नयेत यासाठी कुठले कुठले उपाय करावेत हे या केंद्रात शिकवलं जातं. मधमाशांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ न देता या उपाययोजना कराव्या लागतात.
मधमाशीचे विविध शत्रू आहेत, त्याच्यामध्ये ह्या जेव्हा पेट्या आपण मधुबनांमध्ये ठेवतो त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं शत्रू म्हणजे लाल मुंगळे किंवा काळे मुंगळे, मुंग्या हे येत असतात. याच्या व्यतिरिक्त काही माशा आहेत, जसं हॉर्नेट बीज किंवा अंजन माशी, तीसुद्धा येऊन मधमाशांना खात असते. त्यानंतर गांधील माशी आहे, कुंभारीन माशी, त्यासुद्धा मधमाशांना घेत असतात. काही पक्षी आहेत, ते पक्षी जसं वेडा रागू किंवा लांब शेपटीचा जो काळा पक्षी असतो तो मधमाशा खात असतात. हे पक्षी आपण हाकलून द्यायचे किंवा ज्या तारांच्या खाली पेटी ठेवायची नाही, हे महत्त्वाचं. आता सगळ्यात महत्त्वाचं जे लाल मुंगळे येतात त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल की गॅरेजमध्ये हे जे तेल मिळतं, वापरलेलं तेल मिळतं, काळं तेल, तर ते तेल घेऊन आपण काय करायचं आहे, ह्या स्टँडच्या पेटीच्या खाली जो स्टँड आहे या स्टँडला आपण असं लावायचं आहे. माझ्यासोबत हा राकेश सुतार आहे, मला तो मदत करत असतो ह्या ठिकाणी मधुबनामध्ये, तर तो करतोय. तर हे जर तेल लावलं तर जवळजवळ 1.5 ते 2 महिने याच्यावरून मुंगळे चालत नाहीत आणि सगळ्यात सोपा उपाय आहे. तर हे जर केलं तर आपल्याला तो फायदा होतो, लाल मुंगळ्यापासून संरक्षण, मुंगीपासून संरक्षण होतं. शिवाय काही पाली, आता इथे वरती झाड आहे, झाडावरून पटकन एखादी पाल किंवा सरड्या इथे येत असतो आणि माशा खात असतो, त्यामुळे आपण मध्ये मध्ये लक्ष ठेवलं पाहिजे, तर इथे ते काही येणार नाही आहे. किंवा काही बेडूक असतात, छोटे बेडूकसुद्धा उडी मारून येत असतात, तर आपलं लक्ष पाहिजे.
कोसबाडच्या कृषी विज्ञान केंद्रात या मधमाशी पालनाबद्दल सातत्यानं प्रशिक्षण कार्यक्रम घेतले जातात. तिथे जाऊन प्रशिक्षण घेण्याची आणि त्यातून स्वतःचा वेगळा व्यवसाय सुरू करण्याची मोठी संधी तरुणांना आहे. त्याबद्दल प्राध्यापक सहाणे यांनी सविस्तर माहिती दिली.
कृषी विज्ञान केंद्र गेल्या 25 वर्षापासून मधमाशी पालनाचं प्रशिक्षण देत असतं. प्रत्येक महिन्याला आपल्याकडे 2 प्रशिक्षण होत असतात. यातून पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा किंवा आजूबाजूचे बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा बरेच तरुण वर्ग इथं येत असतात आणि आपण 2 दिवस किंवा 3 दिवसाचं जे प्रशिक्षण देतो त्याच्यामधून आतापर्यंत हजारो तरुण तयार झालेले आहेत आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करत आहेत. त्याच्यामध्ये मधमाशी पालन, जंगलातून माशा घेऊन पेटीत भरणं, पेटीत वसाहती जे असतात त्या विभाजन करणं, पेट्या बनवणं, त्यानंतर मधाची विक्री करणं, मेणाची विक्री करणं, असे वेगवेगळे व्यवसाय याच्यामध्ये करत असतात. आता आपल्यासोबत हे राकेश सुतार आहेत, हे सुद्धा व्यवस्थित मधमाशी पालन करतात, पेट्या सांभाळतात, त्यांच्या पेट्या सांभाळतात, आपल्याला सुद्धा इथे कृषी विज्ञान केंद्रामध्ये मदत करत असतात. हे सुद्धा एक नवीन उद्योजकच तयार झाले आहेत. मध उद्योजक तयार करणं हे कृषी विज्ञान केंद्राचं काम आहे आणि ते आम्ही करत असतो. यातून उद्योजक बनवणं या व्यतिरिक्त त्या भागामध्ये जिथं जिथं पेट्या ठेवल्या जातात तिथे शेतकऱ्यांचं उत्पादन वाढत असतं, कारण हे उद्योजक शेतकऱ्यांना पेट्या जेव्हा भाड्यानं देतात त्यावेळेस त्या शेतकऱ्यांना उत्पादन वाढत असतं आणि मधाचं सुद्धा उत्पादन वाढत असतं. अशामध्ये दुहेरी फायदा याच्यामध्ये मिळत असतो. असे अनेक उद्योजक तयार झाल्यामुळं तरुणांना याच्यामध्ये रोजगाराची खूप मोठी संधी आहे.
नमस्कार, मी सतीश खोत, राहणार घोलवड टोकेपाडा. माझं कृषी विज्ञान केंद्रामधून गेल्या वर्षी माझं प्रशिक्षण झालं आहे, त्याच्यामुळे मला खूप फायदा झाला. त्याच्यात माझ्या आता 10-12 पेट्या असून त्याच्याने मी चांगल्या प्रमाणे उत्पादन निर्माण करतो आहे. त्याच्यामध्ये उत्तम सहाणे सर आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी सरांनी सर्वांना मला सहभाग देऊन माझं पूर्ण बिझनेसमध्ये खूप ग्रोथ आणला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि कृषी विज्ञान केंद्राचं पण खूप अभिनंदन.
काही वेळा मधमाशांची बाहेर वाढ होते आणि मधमाशांच्या पेट्यात त्यांचं स्थलांतर करावं लागतं. हे करताना काय करणं गरजेचं आहे, काय काळजी घ्यावी, माशा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ठेवताना काय उपाय करावेत याबद्दल आता समजून घेऊयात.
शेतकरी बंधूंनो, जेव्हा सातेरी मधमाशी आपण बाहेरून वसाहत घेऊन आतमध्ये पेटीमध्ये भरतो त्याचं प्रात्यक्षिक आपण इथे करणार आहोत. या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्राचे जे लाभार्थी ज्यांनी प्रशिक्षण घेऊन व्यवसाय सुरू केला ते कल्लू वांगड माझ्यासोबत आहे. त्यांचा परिवार आहे लक्ष्मी ताई वांगड, दीपेश वांगड. आता जे बाहेर जे झाडामध्ये पोळे असतात ते त्यांनी मडके लावले होते, मडक्यामध्ये त्या माशा येऊन बसलेल्या आहे. असे मडके या ठिकाणी लावतात शेतकरी. तर हे मडक्यामध्ये मधमाशी आहे, घ्या इकडं. तर ते आता कल्लू हे मडक्यामध्ये आणतात आणि हे मडक्यातली जी वसाहत असते ती आपण ह्या पेटीमध्ये भरणार आहोत. त्याचं प्रात्यक्षिक आपण येथे बघूया. तर हे मडक्यामध्ये जेव्हा पोळं तयार होत असतं ते बऱ्याच मोठं असतं, कधी छोटं असतं. तर त्या झाकणाच्या तोंडाच्या मोठं असेल तोंडापेक्षा तर ते मडकं तोडावं लागतं आपल्याला. तर या ठिकाणी प्रथम ही रिकामी पेटी आपण इथे घेतलेली आहे आणि या रिकामी पेटीमधल्या ह्या चौकटी आपण बाहेर काढलेल्या आहे. पण थोडं करा तुम्ही. हे पोळे बांधण्यासाठी आपल्याला हे जे धागे लागतात हे धागे या ठिकाणी आहेत आणि मडकं हे तोडत आहेत. जसे नैसर्गिक जे पोळे असतात तसे त्या मडक्यामध्ये अंधार जागेत ते बसत असतात. तर ते मडकं तोडलेलं आहे, ते पोळे आपल्याला काढून ह्या पेटीमध्ये आपल्याला भरायचे आहेत. हे बघा, एवढ्या माशा ह्या मडक्यामध्ये होत्या. पहिल्यांदा पोळे आपल्याला बांधायचं आहे आणि माशा पण आतमध्ये घ्यायच्या आहेत. तर त्याचं प्रात्यक्षिक आपण इथे बघतोय. म्हणजे नैसर्गिक जी मधमाशी वसाहत आहे ती पेटीमध्ये स्थलांतरित करण्याचं या ठिकाणी प्रात्यक्षिक आहे. सगळ्यात पहिल्यांदा ह्या पेटीमध्ये आपण हे जे चौकटी काढल्या, लाकडी चौकटी, या आपल्याला इथे हे बांधायचे. हे बांधताना सुद्धा दोन ठिकाणी गाठ मारायची असते. पहिली जी गाठ आहे ती ह्या पोळ्याच्या जवळ इथे असे खाली देतात आणि दुसरी गाठ इथे वरती देतात. ह्या पद्धतीनं हे पोळं पक्कं बांधलं जातं. आणि विशेष म्हणजे हा जो धागा जो वापरला आहे हा धागा ही जी केळीचे असतं झाड असतं, केळीच्या झाडाची जी साल असते त्या सालीचा काढलेला धागा आहे. त्यामुळं हा नैसर्गिक आहे आणि पोळं नंतर चिकटल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी मधमाशा तोडून टाकत असतात. तर धाग्यामुळं मधमाशांना तो धागा सहज तोडायला पण सोपं होतं. पोळे बांधून झालेलं आहे. आता ज्या माशा आहेत त्या आतमध्ये आपल्याला सोडायच्या आहे. ह्या सगळ्या माशांमध्ये एक राणी माशी असते, एकच असते. ती राणी माशीसुद्धा या माशांसोबत आतमध्ये जाणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे कल्लूदादा हाताने माशा घेऊन इथे टाकतात. हे करत असताना त्यांचा अलगद हात जातोय, त्यामुळं आपल्याला वाटत असेल कधी माशा चावतात, पण अलगद जर हाताने आपण माशा घेतल्या तर माशा डंक मारत नाही आहे. त्यामुळे तेवढं अगदी सहजतेनं प्रेमानं जर त्यांना हाताळलं तर माशा चावत नाही. आणि विशेष म्हणजे सकाळची वेळ आहे. आता सकाळी जवळपास म्हणजे 10-10:30 वाजले आहेत, ह्या वेळेला मधमाशा शांत असतात. दुपारी जर आपण ही जर गोष्ट केली, दुपारी 2 वाजता 2:30 वाजता ऊन असतं, त्यावेळेस उन्हाच्या माशा थोड्या ॲग्रेसिव्ह असतात, पण सकाळच्या वेळेला आपण हँडल करू शकतो. किंवा संध्याकाळी 4 वाजेनंतर जेव्हा ऊन कमी होतं त्यावेळेस माशा शांत असतात, त्यावेळेसुद्धा आपल्याला अशा पद्धतीनं माशा शांत असताना आपल्याला हँडल करता येतं. माशा डंक मारण्याची भीती असेल तर हातामध्ये ग्लोव्ज घालायचे. याच्यामध्ये रबरी ग्लोव्ज येतात, कापडी ग्लोव्ज येतात, ते ग्लोव्ज आणि टोपी घालून आपण सुद्धा ते सुद्धा आपण करू शकतो. पण इथे कल्लू अंगड माझ्यासोबत आहेत, दीपेश आहे, यांना हे बऱ्याच वर्षापासून करतात, जवळजवळ 25 वर्षापासून हे करत असल्यामुळं त्यांना सवय आहे आणि त्यांना माशांची भीती नाही, त्यामुळे माशा पण त्यांना डंक मारत नाही. पण सहजतेने जर माशा आपण अलगद हाताने जर केला तर माशांची डंक मारण्याची तेवढी भीती नसते. या पद्धतीनं बऱ्याचशा माशा गेल्या. माशांसोबत राणी माशी पण आतमध्ये जात असते.
आणि सगळ्या माशा आतमध्ये हळूहळू जात असतात. याच्यामध्ये सगळ्या माशा व्यवस्थित आतमध्ये जात आहे याचा अर्थ राणी माशी पण आतमध्ये गेली असेल. हे करताना कधीकधी काय होतं की राणी माशी जर चुकून बाहेर जर गेली, व्यवस्थित लवकर केलं नाही तर वरती जाते आणि त्या माशासुद्धा त्या राणी माशीसोबत तिच्या वासानं मागे मागे जात असतात. या ठिकाणी तसं दिसत नाही आहे, सगळ्या माशा आतमध्ये जातात म्हणजे राणी माशी आतमध्ये गेली असेल असं आपण इथे समजू शकतो. या पद्धतीनं या सगळ्या माशा व्यवस्थित आतमध्ये चाललेल्या आहेत आणि पुढच्या एक मिनिटामध्ये किंवा 2 मिनिटामध्ये सगळ्या माशा आतमध्ये जातील. आणि आतमध्ये गेल्यानंतर ही पेटी आपण याला झाकण लावायचं. सगळ्या माशा आतमध्ये गेल्यानंतर जे गेट असतं गेट लावायचं आणि पेटी आपण पूर्वत जिथून मडकं काढलं होतं त्या ठिकाणी आपल्याला ठेवायची असते. अशा पद्धतीनं ती नैसर्गिक जी वसाहत होती मधमाशांची ती आपण पेटीत असं भरल्यानंतर ती पेटीमध्ये सेटल होते, स्थिर होते. आणि पेटीमध्ये स्थिर झाल्यानंतर आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी शेतामध्ये न्यायची असेल किंवा एखाद्या मधुबनात जर द्यायची असेल त्या ठिकाणी आपल्याला रात्रीच्या वेळी ती पेटी उचलून तिथं न्यायची असते. पेटीचं स्थलांतर करताना दिवसा करायचं नाही आहे, रात्रीच करायचं असतं. कारण दिवसा काही मधमाशा ह्या फुलाकडं परागीभवनासाठी गेलेल्या असतात, काही पेटीमध्ये असतात, त्यामुळे दिवसा पेटी उचलायची नाही. रात्री सर्व माशा ह्या पेटीमध्ये जमा होतात आणि मग रात्री आपण गेट बंद करून पेटी पाहिजे त्या ठिकाणी आपण स्थलांतरित करू शकतो. अशा पद्धतीनं बघू शकतो. हे बघा, सर्व माशा आता आतमध्ये गेलेल्या आहेत. आणि मग हे जे आहे हे सब प्रात्यक्षिक फक्त साधारण 5 ते 10 मिनिटामध्ये जर केलं तर सगळं हे आपल्याला होतं. आणि कलूदादा लक्ष्मीताई पण मदत करतात, यांचा जवळजवळ 25 वर्षाचा अनुभव याच्यामध्ये, त्यामुळे त्यांची खूप चांगला सराव झालेला आहे आणि ते सहजतेने माशा हाताळत असतात. असं नवीन तरुणांनी जर असं प्रॅक्टिस केली, त्याची सराव जेवढा केला तेवढं सहज माशा आपल्याला हे स्थलांतरित करण्याचं काम आपल्याला सहज करता येतं, सोपं करता येतं. हे एंट्री गेट लावल्यामुळं राणी माशी पेटीच्या बाहेर जात नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून ते आपल्याला गेट लावायचं असतं, कारण बाहेरून जेव्हा आपण ती मधमाशांची वसाहत याच्यामध्ये भरली तर त्या माशांना राणीला पेटीची सवय नसते, त्यामुळं पुढचे 2 दिवस 3 दिवसानंतर मधमाशा बाहेर जाण्याचा प्रयत्न करू शकतात. म्हणून आपण हे गेट लावायचं. गेटमध्ये कुठं फट नको आहे अशा पद्धतीनं, थोडं फट असेल तर चिखल लावायचा, बंद करायचं आणि मग ही पेटी उचलून आपण पाहिजे त्या ठिकाणी आपण जवळ ठेवायची. पण आता आपण जिथून मडकं काढलं त्याच ठिकाणी आपण ही पेटी ठेवणार आहोत आणि संध्याकाळच्या वेळेला आपल्याला ज्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी अंधार पडल्यानंतर आपल्याला पेटी उचलून न्यायची असते. आपण ज्या ठिकाणी हे मडकं काढलं होतं त्या ठिकाणी आपण ती ठेवणार आहोत. अशा पद्धतीने ह्या माशांचं स्थलांतर आपल्याला मडक्यातून आपण पेटीमध्ये हे वसई स्थलांतर आपण केलं आहे.
रोजगाराच्या वेगवेगळ्या संधींच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी, ग्रामीण भागातल्या व्यक्तींसाठी मधमाशी पालन हा एक उत्तम प्रकारचा व्यवसाय होऊ शकतो. कोसबाडच्या कृषी विज्ञान केंद्रात दिल्या जाणाऱ्या प्रशिक्षणाचा फायदा घेऊन त्यांनी स्वतःची रोजगार निर्मिती सुरू केली तर लवकरच ते यशस्वी उद्योजक होऊ शकतील.